नमस्कार, माझे नाव महेंद्र बिरादार. मी poste podar येथे दहावीत शिकतो. या यशाचा मागचं श्रेय म्हणजे अ, सर्वप्रथम लहानपणापासून ज्या ज्या शिक्षकांनी मला शिकवलं, प्रत्येक शिक्षक अ, नर्सरीचे झाले, पहिलीचे झाले, दहावीचेही झाले, प्रत्येक शिक्षकांचा यात वाटा आहे. आणि अजून एक मुख्य श्रेय म्हणजे पोस्टे सरांचं सुद्धा आहे, कारण उदगीरसारख्या ठिकाणी या क्वालिटीची शाळा उभारणं हे सोपे काम नाही. मोठमोठ्या शहराच्या ठिकाणी सुद्धा अ, ह्या लेवलच्या शाळा मी पाहिल्या नाही आणि एवढा रिझल्ट कुठला कोणाचा येत नाही. मग अ, याचं श्रेय त्यांना पण जातं. धन्यवाद सर. आणि अजून श्रेय म्हणजे या शाळेने अ, जे रेग्युलर सिलेबस आहे त्या सिलेबसवरच ही परीक्षा असते आणि त्यामध्येच अजून काही टफ लेवलचे प्रश्न असतात, त्याची तयारीसुद्धा शिक्षकांनी अ, करून घेतली, डाऊट्स क्लिअर केले, त्यासाठी शिक्षकांनासुद्धा श्रेय जातो.
हे जे यश प्राप्त झालेलं आहे किंवा यश मिळवलेलं आहे, शाळेनी अ, कशा पद्धतीने तयारी करून घेतलेली आणि या स्प- परीक्षेबद्दल आपल्याला माहिती होती काय?
या परीक्षेबद्दल तर माहिती नव्हती, पण प्रिन्सिपल सर आले होते वर्गात, त्यांनी अ, सर्वांना विनंती केली की अ, ह्या परीक्षेसाठी तुम्ही फॉर्म भरा आणि आम्ही भरलं आणि जे जे डाऊट्स होते ते शिक्षकांनी क्लिअर केले. रेग्युलर सिलेबसमधूनच पे पेपर होता म्हणून काही जास्त अवघड वाटलं नाही आणि परिणाम तुमच्यासमोर आहे.
चांगल्या पद्धतीनं तुम्ही बोलताय. अ, या व्यक्तिमत्व विकास चांगल्या पद्धतीनं अ, शाळेमध्ये अ, करून घेतला जातो तुमचा. यासाठी विविध उपक्रम कोणते कोणते घेतले जातात?
विविध उक- उपक्रम म्हणजे फक्त अभ्यासावर, फक्त अकॅडमिक्सवर इथं फोकस नाही केलं जातं. अभ्यासाव्यतिरिक्त स्पोर्ट्सवर असो, वक्तृत्व स्पर्धेसाठी सुद्धा मुलांना इथे अ, प्रेरित केलं जातं. अ, ह्या वर्षी आणि गेल्या दोन तीन वर्षापासून अ, वक्तृत्व स्पर्धेसाठी तयारी केली जाते, काही मुलांना पाठवलं जातं त्या स्पर्धेसाठी. तर अ, हेच कारण आहे की फक्त अकॅडमिक्स नव्हे तर इतर गोष्टींसुद्धा मुलांचं प्रावीण्य असतं.
आता देश स्तरावरची परीक्षा आपण पास झालात, पुढे अ, अनेक अ, लोकसेवा आयोगाच्या असतील अ, या परीक्षा असतात. अ, या संदर्भामध्ये कशी तयारी असणार आहे आणि अ, जे अ, आपण तयारी केलेत अ, किंवा मग अ, अनेक विद्यार्थी परीक्षेपासून अ, दूर पळत असतात, अशा विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल मग?
मी हेच संदेश देईन की अ, स्वतःवर भरोसा ठेवा, कॉन्फिडंट राहा आणि स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. एवढं केलं तरी अ, तुम्ही जेवढं अचीव करू शकता अ, तेवढं कराल, नक्कीच कराल.
अ, शाळा मोठ्या प्रमाणावर आपला व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्न करते. अनेक पालक अ, ग्रामीण भागातून अ, विद्यार्थी या ठिकाणी पाठवतात, तर अशा पालकांना काय सांगाल तुम्ही?
मी अशा पालकांना सांगेन की आपण या शाळेवर नक्कीच विश्वास करू शकता, कारण मी सुद्धा या शाळेत सहावीपासून आहे आणि अ, खरं सांगू तर मला अ, मी एवढा कॉन्फिडंट नव्हतो स्वतःवर, पण या शाळेने जे विकास, या शाळेमुळे जे विकास झाला माझ्या व्यक्तिमत्वात ते नोटिसेबल आहे, ते ग- महत्त्वपूर्ण आहे. आणि जर तुम्ही पण अ, विद्यार्थ्यांना इथे पाठवाल, तुमच्या अ, मुलांना इथे पाठवाल तर नक्कीच तुम्हाला उत्तम परिणाम भेटतील.
अनेक मुलं आजही पाहत असतो ग्रामीण भागातले किंवा शहरी भागातले शाळेच्या व्यतिरिक्त ट्युशन क्लासेसमध्ये जाऊन वगैरे तयारी करत असतात. मात्र आपल्या शाळेने एवढं मोठं यश अ, प्राप्त होण्यासाठी एवढा मोठ्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे, तर कशा पद्धतीने या यशाकडे पाहताय आपण?
म्हणजे
अ, शाळेने कशा पद्धतीने तयारी करून घेतली असते पुन्हा एकदा सांग.
शाळेने मी या शाळेत इयत्ता सहावीपासून आहे आणि जर सहावीचा महेंद्र बघितला आणि दहावीचा महेंद्र बघितला तर खूप फरक आढळेल आढळेल तुम्हाला. सहावीचा महेंद्र एवढा कॉन्फिडंट नव्हता, पण दहावीचा होता आहे. याचं कारण म्हणजे अभ्यासासोबतच इतर ॲक्टिव्हिटीजसुद्धा घेतल्या जातात, जसं की लिडरशिप क्वालिटी डेव्हलप करण्यासाठी शाळेने इलेक्शन्स घेतले आणि ते इलेक्शन्स बॅलेट बॉक्स नव बॅलेट बॅलेट पेपर बेस्ड नव्हते, तर ऑनलाईन इलेक्शन्स होते. म्हणजे हे याचं उदाहरण आहे की शाळा जे ट्रेडिशनल मेथड्स आहे त्याच्यावर अवलंबून राहत नाही. शाळा नवीन मेथड्सकडे बघते, नवीन जे फास्ट आहेत, क्विक आहेत आणि जास्त सिक्युअर आहेत. या शाळेची सिक्युरिटी आणि सेफ्टी जी आहे, शाळेचे जे वातावरण आहे, पोषक वातावरण आहे कोणत्याही वि कोणत्याही विद्यार्थ्याच्या विकासासाठी. आणि मी सर्व पालकांना हे रेकमेंड करेन की जर तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये जर सर्वांगीण विकास आणायचा असेल तर नक्कीच या शाळेला एकदा भेट जरूर द्या आणि विद्यार्थ्यांना या शाळेबद्दल जरूर सांगा. परीक्षा नोव्हेंबरच्या महिन्यात झाली होती आणि या परीक्षेत काय करायचं होतं म्हणजे फक्त जे रेग्युलर शिकवतात शाळेत तेव्हाच लक्ष देऊन शिकायचं होतं आणि त्या जे शिक्षकांनी डाऊट क्लिअर केले, वेळ वेळोवेळी डाऊट क्लिअर केले आणि त्या त्याचाच हा हिस्सा आहे या यशामध्ये. आणि जे कॉन्सेप्ट्स असतात हाय लेवलचे, ज्याच्यावर टफ प्रश्न विचारतात, ते सुद्धा शिक्षकांनी सोपं करून शिकवले आणि त्यामुळेच जे परीक्षेतले अवघड प्रश्न होते ते सुद्धा आम्ही सुरळीतपणे सोडवले.
अच्छा, हो सर.
नमस्कार, माझं नाव संजीव कुमार बिरादार. माझा मुलगा महेंद्र बिरादार poste podar लर्न स्कूलमध्ये इयत्ता सहावीपासून शिकतो. तो यावर्षी दहाव्या वर्गात शिकत आहे. तर या जे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून N T C परीक्षेमध्ये जो नॅशनल लेवलवर फर्स्ट रँक आलेला आहे दहाव्या वर्गामध्ये, त्यामागचं मुख्य जे कारण आहे, इथं जे शाळेमध्ये शाळेचा सिलेबस जे शिकवतात त्या सिलेबसच्या माध्यमातूनच त्याची तयारी झालेली आहे आणि तो घरी येऊन जो वाचन करतो, एकाग्रतेनं वाचन करतो, या दोन्ही गोष्टीमुळेच शाळेचं शिकवणं आणि त्याची जे वाचनाची क्षमता आहे, या दोन गोष्टी या यशाला कारणीभूत आहे असं मला वाटतं.
अ, आता ही परीक्षा म्हणजे जीवनाची तयारी आहे आणि मग अ, पालक म्हणून काय वाटतं आपल्याला?
नक्कीच आनंद आहे. या यशामुळे मी खूप आनंदी आहे आणि भविष्यातही तो असाच यश मिळेल अशी अपेक्षा आहे. त्याची तयारी करण्याची जी क्षमता आहे ती खूप मोठी आहे, याचा आम्हाला सुरुवातीपासून आम्ही पाहतो त्याला, त्याच्यामुळं तो नक्कीच पुढे जाईल अशी अपेक्षा आहे. बघूया काय होतं.
अ, शाळा अनेक शालेय आणि सहशालेय उपक्रम राबवते, आपल्या मुलांच्या व्यक्तिमत्वासाठी विकासासाठी कसा उपयोग होतोय?
शाळेमुळे खरं सांगायचं असं तर मी लॉकडाऊनपासून थोडंसं सांगेन. लॉकडाऊनच्या दरम्यान ऑनलाईन क्लासेस व्हायचे, त्यावेळी जे मी शिकवणी बघितली सर पुस्ते सर, खूप मी आपला आभारी आहे खरं तर. ते बघितलं तर असं वाटत जणू काय प्रत्यक्षात क्लास आहे की काय, एवढं शिक्षकांचं प्रत्येक विद्यार्थ्याशी त्यांचं म्हणजे हे होत होतं, संवाद होत होता. त्यावेळी मी प्रकर्षाने एक गोष्ट सांगू इच्छितो. मुबारक सरांचा क्लास होता, कोरोनावर एक लिहायला सांगितलं होतं याला काहीतरी म्हणजे निबंध, तर हा लिहिला मला थोडंसं दाखवला, पप्पा बघा, मी एक दोन चार गोष्टी थोडं असं असं सांगितलं त्याला. मुबारक सरांना ज्या क्लास ज्यावेळेस होता याने तो वाचून दाखवला सरांना. तर सरांनी एक इन्स्पायरेशन काय असतं सर, तुम्ही परवा एक गोष्ट बोलला, तर सरांनी असं त्यावेळेस बोललं की किसने लिखा है, तर हा बोलला की मीच लिहिलं, पप्पांनी थोडंसं सांगितलं. तर मुबारक सरांनी असं सांगितलं की बहुत ही बढ़िया लिखा है और मुझे गर्व है की मैं आपके साथ जुड़ा हूँ. ही जी इन्स्पायरेशन असते ना सर शिक्षकांची, ती मुलांना नक्कीच प्रेरित करते, त्याच्यामुळेच हे सर्व घडून येत आहे.
पोस्ते सरांच्या माध्यमातून उदगीर परिसरामध्ये हे घडत आहे अशा पद्धतीचं, अ, म्हणजे चांगले विद्यार्थी घडवले जाते वगैरे, आणि का याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच याच्या अगोदर अशी एवढ्या क्वालिटीची शाळा आपल्या इथं उदगीरमध्ये नव्हती. चौथी पाचवीपर्यंत हा बाहेरच होता, पण जेव्हा ही शाळा आली आम्हाला जाणवलं की याची जी लेवल आहे ती याला न्याय देत नाही. मग इथलं आम्ही दोन वर्ष ऐकलं होतं, दोन वर्ष घातलं होतं सुरुवातीला, पण ऐकल्यानंतर वाटलं की आता पर्याय हाच आहे, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही उदगीरमध्ये आम्हाला, म्हणून सहावीपासून इथं आणलो. त्याच्यामुळं हा जो एकदम बदल जो झाला याच्यामध्ये एकदम, आता इथं जर सरांनी सांगितलं की मागच्या दोन वर्षापासून हा शाळेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा भाग घेतो आणि निवडूनही आलेला आहे, तर ह्या सर्व गोष्टीमध्ये याच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये खूप कारणीभूत ठरले आहेत.
मी पूर्णपणे समाधानी आहे आणि या समाधानाचं श्रेय मी माझ्या मुलाच्या मेहनतीसोबत शाळेला खूप मोठ्या प्रमाणात देऊ इच्छिते. कारण मुलांचा जो टीनेजचा काळ असतो त्या वयामध्ये मुलांना योग्य संस्कार, योग्य शिस्त जी महत्त्वाची असते ती या शाळेकडून खूप चांगल्या प्रकारे भेटते. आम्ही दोघेही जॉबवर असल्यामुळे आम्ही फक्त त्याला घरी संध्याकाळी वेळ देऊ शकतो, सकाळी आमची घाई असते. परंतु दिवसभर हा काय करतो, कसा राहतो, तो जी तो शिस्तीत कसा राहतो किंवा त्यात त्याच्यात कोणते गुण आहेत हे सर्व शिक्षकांनी या शाळेने नोटीस करून त्याला प्रोत्साहन दिले. त्याबद्दल मी या शाळेचे शिक्षकांचे धन्यवाद मानते.
आता ज्या पद्धतीनं अ, मुलगा तुमचा अ, परीक्षेमध्ये अ, गुण मिळवतोय, राष्ट्रीय स्तरावर यश प- प्राप्त करतोय, अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा तो सहभागी होतोय, अ, त्याबद्दल अ, समाधानी आहे का?
हो हो. त्यात त्याच्यामध्ये लहानपणापासून वाचनाची आवड आम्ही नोटीस केली होती. तो भरपूर वाचन करायचा, पण त्या वाचनाला योग्य वळण आणि दिशा देण्याचं काम.